महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, सह्याद्रीचा जाणता राजा छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर नेते, सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक, माता भगिनी आणि बांधवांनो, खरं तर राऊत साहेबांनी, सावंत साहेबांनी आणि सुषमाताईंनी एवढ्या उंचीवर सगळे विषय नेल्यानंतर मला इथं बोलायला सांगण्यात आलेलं आहे. सगळ्या मोठ्या मोठ्या बॅट्समननी चांगली इनिंग खेळली आणि आता खालच्या तळातल्या फलंदाजाला बोलवलेलं आहे. पण मीही शिवसेना प्रमुखाचा पक्का शिवसैनिक आहे, मीही लढाल, चांगल्या पद्धतीनं लढाल, चांगल्या पद्धतीनं विषय मांडण्याचा प्रयत्न करतो. माझ्या भाषणाला एखाद वेळेस टाळ्या वाजवायला मिळणार नाही, परंतु काही सत्यता महाराष्ट्रातली आपल्यासमोर मांडावी लागेल, तीही आपल्याला अभ्यासावी लागेल. राजकीय विषय राऊत साहेबांनी, सुषमाताईंनी मांडलेले आहेत, कामगारांचा विषय सावंत साहेबांनी मांडलेला आहे. परंतु एक महाराष्ट्रात काम करत असताना, विधान परिषदेत एक विरोधी पक्षनेता म्हणून काम करत असताना महाराष्ट्रातली आत्ताची जर स्थिती बघितली तर या महाराष्ट्रात एक लबाड सरकार काम करतंय अशा प्रकारची स्थिती आहे आणि फक्त काम करायचं ढोंग करतंय अशा प्रकारची या महाराष्ट्रातली या सरकारची स्थिती आहे. हे सरकार घोषणा तर दररोज मोठ्या मोठ्या करतंय, तो प्रत्यक्षात जनतेच्या हिताचं कोणताही निर्णय हे सरकार करत नाही. विशेषतः मी एक ग्रामीण भागातला शिवसैनिक असल्यामुळे शेतकऱ्यांच्या विषयावर मी हात घालू इच्छितो. कामगारांच्या विषयावर जसं सावंत साहेबांनी विषय मांडलेला, मी शेतकऱ्यांचे काही विषय मांडू इच्छितो. आणि हे विषय ज्यावेळेस आपण ऐकाल, पाहाल, समजून घ्याल तर मला असं वाटतं फक्त शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा करण्याचं काम आत्ताच्या घडीला या महाराष्ट्रात चालू आहे. मला वेळ अतिशय मर्यादित आहे, त्यामुळे मी फार डिटेलमध्ये जात नाही, प्रत्येक विषयाला थोडं थोडं शिवण्याचा प्रयत्न करतो. आपण या नाशिक जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त कांदा उत्पादक जिल्हा म्हणून नाशिकला ओळखला जातो. आणि या कांद्याची जर आताची परिस्थिती बघितली तर या कांद्याला अनुदान सरकारने मागच्या अधिवेशनात जाहीर केलं, परंतु अजूनही कांद्याला अनुदान सर्व शेतकऱ्यांना या सरकारने दिलेलं नाही. चला, काही हरकत नाही, काही शेतकऱ्यांना अनुदान मिळालं नसेल, परंतु या कांद्याला बाहेरच्या काही देशामध्ये चांगल्या पद्धतीनं मागणी आहे. मग बांगलादेश असेल, मलेशिया असेल, संयुक्त अरब अमिरात असेल, या देशामध्ये चांगल्या पद्धतीनं मागणी आहे. आणि अशी मागणी असताना सरकारने या कांद्यावर निर्यात बंदीचं सुद्धा धोरण अवलंबलेलं आहे. एकीकडं आई जेवू घालेना आणि बाप भीक मागू देना अशा प्रकारची स्थिती शेतकऱ्यांची या कांद्याच्या बाबतीत सरकारनं केलेली आहे. कांद्याला भाव तर द्यायचा नाही, परंतु कांद्याची निर्यात सुद्धा करायची नाही. आणि म्हणून कांद्याच्या निर्यात बंदीवर आम्ही सगळ्यांनी आवाज उठवला. सरकारने नाटक केलं केंद्राशी बोलणी करायचं, पण या केंद्राच्या सरकारने या राज्याच्या सरकारला कुठेही दारात सुद्धा उभं केलं नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं कांद्याची निर्यात बंदी उठली पाहिजे किंवा कांद्याला भाव दिला पाहिजे ही मागणी घेऊन शेतकरी आणि आपण सातत्यानं लढा देतो, परंतु हे सरकार कोणत्याही पद्धतीनं या लढ्याला कोणत्याही प्रकारचा पाठिंबा देत नाही. सरकारने अनुदान तर जाहीर केलं, परंतु अजूनही कांद्याचं अनुदान अनेक शेतकऱ्यांचं, नाशिकचे शेतकरी असेल, आता कांदा काही नाशिकपुरता मर्यादित राहिलेला नाही. आज कांदा या महाराष्ट्रात, मी महाराष्ट्रात फिरत असताना सर्वदूर वेगवेगळ्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये सुद्धा कांद्याला एक मोठ्या प्रमाणावर उत्पन्न सगळ्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून शिवसैनिक बांधवांनो, या विषयात शेतकरी खऱ्या अर्थानं शिवसैनिक बांधवांनो, शेतकऱ्यांचं अंगठे तोडण्याचा प्रकार हे सरकार करत आहे. कापसाची ही स्थिती झालेली आहे. आज सुद्धा मागच्या वर्षीचा कापूस शेतकऱ्यांनी घरात ठेवलेला आहे. या कापसाला भाव नाही, शेतकऱ्यांनी घरामध्ये कापूस ठेवला, परंतु या सरकारने बाहेरून बघा काही निर्यात बंदी केली जाते तर कापसाची आयात सरकारने केलेली आहे. याला कारण शेतकऱ्याच्या कापसाला भाव भेटू नये अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून या सगळ्या स्थितीमध्ये सरकारने घोषणा तर मोठ्या केली, परंतु कापूस असेल, सोयाबीन असेल, या कोणत्याही पिकाला सरकार भाव देऊ शकलं नाही. उलट शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं अन्याय करण्याचं काम सरकारने केलं आहे. एक महाराष्ट्रातील शेतकरी जोडधंदा म्हणून दुधाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर करतात. या सरकारने दुधाला 34 रुपये लिटर भाव जाहीर केलेला आहे. परंतु ग्रामीण भागात जर आपण गेलो, अनेक सहकारी दूध संघ असेल, खाजगी दूध संघ असतील, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, जास्तीत जास्त 25 रुपयाच्या वर शेतकऱ्याच्या दुधाला भाव देत नाही. म्हणजे एकीकडे सरकारने 34 रुपये दिलेला भाव, परंतु हे संघ शेतकऱ्याचं दूध 24 रुपये, 25 रुपयाच्या वर खरेदी करत नाही. उलट हे दूध शहरी भागामध्ये 50 रुपये, 60 रुपये लिटर विकलं जातं. आणि म्हणून हे सुद्धा एक शेतकऱ्याच्या विरोधातलं धोरण या सरकारचं आहे. एकीकडे सरकारने वेगवेगळ्या पद्धतीनं घोषणा केलेली आहे, की बँकेच्या मार्फत शेतकऱ्यांना कर्ज देऊ, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी कर्ज देण्याची घोषणा केली, सी बिल तपासलं जाणार नाही अशी घोषणा केली, परंतु मला असं वाटतं आपण ग्रामीण भागातले सगळे शिवसैनिक आहोत, कोणत्याही शेतकऱ्याला सी बिल तपासल्याशिवाय कर्ज मिळालेलं नाही. खरं आहे का खोटं आहे? खरं आहे का नाही? मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं जो बँक मॅनेजर सिबिल तपासेल त्याच्यावर गुन्हा दाखल करेल, परंतु या महाराष्ट्रात एकाही बँकेच्या मॅनेजरवर गुन्हा दाखल झाला नाही. सांगण्याचा मुद्दा हा की अशा पद्धतीनं एक शेतकऱ्यांना एक अडवणूक नडवणूक करण्याचं काम हे सरकार करतं.